जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार गीतांजली कोळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार गीतांजली कोळी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून, त्या दारूबंदी महिला मोर्चाच्या धडाडीच्या प्रमुख व आदिवासी टोकरी कोळी जमातीच्या नेत्या असून, आज त्यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासमवेत छाया दारा भील, रेखाबाई कोळी, भारती महाले, मनीषा कोळी, साहेबराव कोळी, सुनील कोळी, लक्ष्मण कोळी, उषाबाई कोळी, देवलीबाई कोळी, इंदुबाई भील यांच्यासह नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पिंपरी, कमरावद, शनिमांडळ परिसरातील खेड्यापाड्यातून अनेक आदिवासी महिला व कार्यकर्त्या याप्रसंगी उपस्थित होत्या. यावेळी अपक्ष उमेदवार गीतांजली कोळी यांनी आपण दाखल केलेल्या उमेदवारी संदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी गीतांजली अ, कोळी. आज अ, नंदुरबार लोकसभा अ, मतदारसंघासाठी अपक्ष म्हणून मी फॉर्म भरलेला आहे आदिवासी टोकरे कोळी जमातीतर्फे. त्याचप्रमाणे मी दारूबंदीचं काम करत असते. गावोगावी जाऊन दारूमुळे सर्व गावांमध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि स- नंदुरबार लोकसभा मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्रातच दारूबंदी व्हावी हा एकमेव अभिनव उपक्रम म्हणून दारूबंदी महिला युवा मोर्चाच्या माध्यमातून महिला माझ्या महिला भगिनींच्या सहकार्याने मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात उभी आहे. आणि तसेच म- वर्षानुवर्षापासून आमच्या आदिवासी टोकरे कोळी जमातीचा जो संघर्ष सुरू आहे, टोकरे कोळींना न्याय मिळावा, तसेच दारूबंदी व्हावी नंदुरबार ज- धुळे जिल्ह्यामध्ये, खानदेशासह महाराष्ट्रात, यासाठी या मुद्द्याला धरून मी लोकसभा निवडणूक अपक्ष उमेदवारी करत आहे.